नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे आणि ती माहिती तुमच्यासमोर सादर करणं गरजेचं आहे, कारण एक प्रसिद्धी पत्रक जे प्रसिद्ध झालेलं आहे कोणाकडून, तर पुणे जिल्हा परिषद यांच्याकडून, प्राथमिक शिक्षक विभाग जिल्हा परिषद पुणे यांच्यामार्फत. कशा संदर्भात आहे हे प्रसिद्धी पत्रक, तर मध्यंतरीच्या कालखंडामध्ये आपल्याला माहिती आहे जी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्याचे प्रकार घडत होते आणि ते मिळवून शिक्षण सेवेमध्ये जाण्याचा प्रकार घडत होता आणि काही कालखंडापूर्वीच त्याच्यावरती एक म्हणतो ना का कारवाई करायला सुरुवात केली गेली होती, त्याची माहिती मागवायला सुरुवात केली गेली होती आणि नुकतंच एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे परिषदेने ही माहिती आपल्यासमोर सादर केलेली आहे की बोगस दिव्यांग जी काही शिक्षक आहेत, जे ब खोटे प्रमाणपत्र वापरून सेवेमध्ये गेलेले आहेत, त्यांच्या कारवाईबाबत एक प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेलं आहे. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून ही महत्त्वपूर्ण बातमी आहे की जी पुढे भविष्यात त्या संपूर्ण घटनेवरती खूप कलाटणी देऊन जाणार आहेत. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. दुसरी गोष्ट, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून शिक्षक भरती प्रक्रियेतील जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत त्यांनाही समजेल आणि पुढे भविष्यात त्यांनाही या संपूर्ण बाबतीमध्ये घडामोडीविषयी, लेखाजोखेविषयी विचार करायला वेळ मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस नुकतीच जाहीर, जी आपल्याला तेवीस नोव्हेंबरला आपण सामोरे जात आहोत आणि याच्याच परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी अकॅडमीने अत्यंत दर्जेदार बॅच तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. गुरुवर्य one point zero batch, recorded स्वरूपाची असणारी ही बॅच. या बॅचचं वैशिष्ट्य असं की एकाच बॅच थ्रू आपण पेपर एक आणि पेपर दोनचं परिपूर्ण मार्गदर्शन करत आहोत. मार्गदर्शन करणारी जी काही टीम तुम्हाला लाभणार आहे, अगदी टीईटी पात्रता धारण केलेली आहे आणि अनेक वर्ष या सेवेमध्ये, या मार्गदर्शनामध्ये कार्यरत आहे. त्यांच्या थ्रू अनेक विद्यार्थी मित्रांचं, शिक्षक वर्गांचं शिक्षक बनण्याचं स्वप्न साकार झालेलं आहे. अगदी त्याच स्वरूपाची ही बॅच आहे. बाकी बॅचची सर्व वैशिष्ट्ये तुम्हाला स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचंय, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच येत्या ह्या पात्रता फेरीमध्ये तुमचं स्थान निश्चित होईल आणि तुमची पात्रता धारण होईल, यासाठी ही बॅच खूप उपयुक्त ठरणार आहे. पहा, जे प्रसिद्धी पत्रक जे सादर झालेलं आहे त्याविषयी आपण चर्चा करूयात. काय माहिती दिली गेलेली आहे त्याच्यामध्ये एक एक गोष्ट आपण जाणून घेऊयात. बघा, जिल्हा परिषद पुणे, यशवंतराव चव्हाण भवन, Wellesley road camp Pune, शिक्षण विभाग प्राथमिक पहिला विभाग यांच्या मार्फत कालच प्रसिद्ध झालेलं सतरा अकरा दोन हजार पंचवीस हे प्रसिद्धी पत्रक. गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती सर्व जिल्हा परिषद. विषय काय आहे? दिव्यांग अधिकारी कर्मचारी यांच्या दिव्यांगत्वाच्या अनुषंगाने फेर तपासणी करून दिव्यांग प्रमाणपत्र व यू आय डी प्रमाणपत्र तपासणी करण्याबाबत, आणि त्यासाठीचा हा संदर्भ दिलेला आहे. उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक एक अन्वये दिव्यांग प्रमाण दिव्यांग प्राथमिक शिक्षकांची दिव्यांगत्वाच्या अनुषंगाने फेर तपासणी करून दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करणे कामी उप संचालक आरोग्य सेवा पुणे मंडळ पुणे यांना जवळजवळ एकशे शहात्तर प्राथमिक शिक्षकांची यादी पाठवण्यात आली होती. बघा, महत्वाचा मुद्दा आहे. आणि संदर्भ दोन अन्वये काय सांगितलेलं आहे की यांनी दिव्यांगत्वाच्या अनुषंगाने पडताळणी करण्यासाठी तालुका निहाय दिनांक, वेळ, ठिकाण याचंही कार्यालयीन कार्यालयास कळवण्यात आलं होतं. तीन काय सांगताय तर एकशे शहात्तर प्राथमिक शिक्षकांची दिव्यांगत्वाच्या अनुषंगाने पडताळणी करणे कामी सदरचे वेळापत्रक आपल्या कार्यालयात पाठवण्यात असून सदर पत्रका पत्रकानुसार सदरच्या दिव्यांग प्राथमिक शिक्षकांना जिल्हा रुग्णालय औंध पुणे यांच्या रुग्णालयाच्या उपस्थित राहण्यासाठी सुद्धा कळवण्यात आलं होतं. म्हणजे असे एकशे शहात्तर शिक्षक त्यांची यादी म्हणजे त्यांच्या संदर्भात पडताळणीसाठी त्यांना बोलवण्यात आलं होतं, त्यांची तपासणीसाठी औंध पुणे रुग्णालयामध्ये. दिव्यांग प्राथमिक शिक्षकांच्या दिव्यांगत्वाची पडताळणी पूर्ण झालेली आहे, त्याचाच हे प्रसिद्धी पत्रक आहे. अहवाल प्राप्त झालेला आहे. सदरच्या प्राप्त अहवालानुसार सोबत जोडलेला आहे, याच्या सोबत एक पत्रक जोडलेलं आहे, ज्या पत्रकामध्ये शेहेचाळीस दिव्यांग प्राथमिक शिक्षकांची माहिती सोबत जोडलेली आहे. दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस वार शुक्रवार वेळ तीन वाजेपर्यंत संबंधित मूळ सेवा पुस्तकावरून व कार्यालयीन अभिलेखावरून तपासून सादर करण्यात यावी. आणि ही यादी आहे सोबत, आणि त्या यादीमध्ये आता बघा याच्यामध्ये आपल्याला जी महत्वाची गोष्ट म्हणजे कशा पद्धतीने माहिती त्यांना सादर करायची होती. यामध्ये त्या शेहेचाळीस व्यक्तींना जी काही यादी दिलेली आहे, दिव्यांग शिक्षकाचे नाव, पदनाम, सध्याची कार्यरत शाळा, युडायस क्रमांक, दिव्यांग प्रवर्गातून नियुक्ती घेतली आहे की नाही याच्या संदर्भात, दिव्यांग प्रमाणपत्रानुसार वाहन भत्ता व व्यवसाय करार सूट घेतली आहे का आहे की नाही, दिव्यांग प्रवर्गातून बदलीचा लाभ घेतला आहे की नाही, असल्यास कोणत्या वर्षी किती वेळा बदलीचा लाभ घेतला आहे, दिव्यांग प्रवर्गातून पदोन्नती घेतली आहे का आहे की नाही, आणि पदोन्नती घेतली असल्यास कोणत्या पदावरती पदोन्नती घेतली आहे ते पण, म्हणजे अशा पद्धतीने ही दिव्यांग शिक्षकांची माहिती सादर करण्यात आली होती. म्हणजे सगळी माहिती शासनाकडे होते. जवळजवळ एकशे शहात्तर शिक्षकांकडून अशी माहिती मागवण्यात आली होती आणि जवळजवळ त्यातील शेहेचाळीस शिक्षक, आता आपल्या दृष्टिकोनातून नावं नावांपेक्षा बाकीच्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आरोग्य उपसंचालक पुणे यांच्याकडून प्राप्त दिव्यांगाची टक्केवारी, म्हणजे इथं काय दिले, दिव्यांग शिक्षक यांच्या दिव्यांगत्वाच्या अनुषंगाने उपसंचालक आरोग्य सेवा पुणे प्राथमिक शिक्षक यांच्या दिव्यांगत अहवालात चाळीस टक्के पेक्षा कमी शिक्षकांची यादी, म्हणजे चाळीस टक्के अपेक्षित होतं दिव्यांगत्व की जे प्रमाणित करण्यात आलं होतं, आता त्याच्यापेक्षा कमी ही टक्केवारी. बघा काही ठिकाणी बघा नाव नाव आपल्यासाठी महत्वाचं नाही की त्यांची जी यादी एकूण आपण सत्तेचाळीस बघतोय आणि त्यामध्ये कुणाला पंधरा आहेत, एकवीस, सव्वीस, एकोणतीस, पस्तीस, साधारणतः अशी यादी प्रकाशित केलेली आहे जिल्हाभरातील सॉरी संपूर्ण राज्यभरातील असणाऱ्या शिक्षकांची. आणि त्यातूनच बघतोय आपण शेहेचाळीस जणांची यादी. बघा काही ठिकाणी तर शून्य आहे, म्हणजे बघा विचार करायला लागणारी गोष्ट आहे. बघा इथं शून्य दिव्यांगातील असणाऱ्या पडताळणीमध्ये प्रमाण किती टक्केवारीचं शून्य, काही ठिकाणी अकरा आहे, दहा आहे, पस्तीस आहे, वीस आहे. म्हणजे अशा प्रकारची माहिती प्रकाशित करण्यात आलेली आहे. म्हणजे विचार करा ज्यांनी ज्यांनी असे काही गैरप्रकार केलेले आहेत आणि अशा दिव्यांगत्वाच्या खोटी प्रमाणपत्र जोडून त्या पदावरती गेलेले आहेत, नक्कीच त्यांच्यावरती कारवाई होतीये. म्हणजे जी काही अगदी प्रामाणिकपणे अभ्यास करतायत, त्या टीईटी असेल, टेट असेल, त्यांच्याद्वारे अभ्यास करून शिक्षक बनण्याचं स्वप्न पाहतायत, आता त्यांच्यासाठी एक खरंच आनंदाची बाब म्हणावी लागेल की बाबा ठीक आहे, काही गैरमार्गाने चुकीच्या मार्गाने काही सेवेत गेले असतील, जे मूळत्व खरे दिव्यांग असतील त्यांच्या बाबतीत कसलाही कारण याच्यामधून घ्यायचं कारण नाही, कारण ते त्या नियमाप्रमाणे आहेत. पण काही असे शिक्षक असतील की जे खोटी प्रमाणपत्र जोडून त्या सेवेमध्ये गेलेले आहेत, त्यांच्यावरती कारवाई होताना आपल्याला दिसते. म्हणजे नक्कीच एक सकारात्मक गोष्ट आहे, जेणेकरून पुढच्या या अनेक भरती प्रक्रियेमध्ये याचा परिणाम आपल्याला दिसून येईल, जेणेकरून अशी काही प्रमाणपत्र मिळवून सेवेमध्ये जाण्याचं प्रमाण होतं त्याच्यावरती अटकाव येतोय का, ही खरी पाहण्याची गोष्ट आहे की पुढे अशा भविष्यात काही घडामोडी घडतायत का. नक्कीच याच्याविषयीची माहिती आपण वेळोवेळी चॅनल थ्रू देण्याचा प्रयत्न करू. माहिती आवडली असेल तर चॅनलवरती लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून ही माहिती अनेक शिक्षक वर्गांपर्यंत पोहोचेल आणि ज्या ज्या माहितीच्या स्वरूपात त्यांनाही पुढे भविष्यात या गोष्टीची जाणीव होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट असेल, माहिती असेल त्यानुरूप. Good bye and take care.